नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महात्मा ज्योतिराव फुले यांचा संपूर्ण जीवनक्रम पाहणार आहोत. महात्मा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसमध्ये साताऱ्यामधील कटगुण येथे झाला. इसवी सन अठराशे चौतीस ते अठराशे अडतीस पर्यंत पंतोजीच्या शाळेत महात्मा फुल्यांनी मराठीमध्ये शिक्षण घेतले. इसवी सन अठराशे चाळीसमध्ये नायगावच्या खंडोबा नेवसे पाटील यांच्या सात वर्षाच्या सावित्रीबाई नावाच्या कन्येशी त्यांचा विवाह झाला. इसवी सन अठराशे एकेचाळीस ते अठराशे सत्तेचाळीस पर्यंत मिशनरी शाळेत म्हणजेच माध्यमिक इंग्रजी शाळेमध्ये त्यांनी शिक्षण घेतले. इसवी सन अठराशे सत्तेचाळीसमध्ये थॉमस पेन यांच्या राईट ऑफ मॅन या ग्रंथाचा अभ्यास केला व त्यानंतर अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांच्या मित्राच्या विवाहाप्रसंगी निघालेल्या मिरवणुकीमध्ये उच्चवर्णीयांकडून त्यांचा अपमान झाला आणि ही घटना महात्मा फुलांच्या जीवनाला कलाटणी देणारी ठरली व त्यानंतर इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये महात्मा फुल्यांनी भारतातील मुलींची पहिली शाळा सुरू केली व त्याचबरोबर बहुजन समाजाच्या शिक्षणासाठी त्यांनी काम सुरू केले. सतरा सप्टेंबर अठराशे एकावन्नमध्ये भिडेवाड्यात व रास्तापेठेत मुलींच्या शाळेची सुरुवात केली. इसवी सन अठराशे बावन्नमध्ये पूना लायब्ररीची त्यांनी स्थापना केली. त्यानंतर पंधरा मार्च अठराशे बावन्नमध्ये वेताळपेठेत अस्पृश्यांसाठी पहिली शाळा सुरू केली. सोळा नोव्हेंबर अठराशे बावन्नमध्ये मेजर कॅन्डी यांच्याकडून शैक्षणिक कार्यासाठी ब्रिटिश सरकारतर्फे विश्रामबाग वाड्यात त्यांचा सत्कार झाला. इसवी सन अठराशे त्रेपन्नमध्ये the Society for Promoting the Education of Mahar Man and Others याची स्थापना केली. इसवी सन अठराशे चोपन्नमध्ये स्कॉटिश मिशनच्या शाळेत अर्धवट शिक्षकाची नोकरी केली व त्यानंतर इसवी सन अठराशे पंचावन्नमध्ये रात्रशाळेची सुरुवात केली. इसवी सन अठराशे छप्पनमध्ये ज्योतिबा फुल्यांवर मारेकरी घालून त्यांच्या हत्येचा प्रयत्न झाला होता. त्यानंतर इसवी सन अठराशे अठ्ठावन्नमध्ये शाळांच्या व्यवस्थापन मंडळातून त्यांनी निवृत्ती घेतली. नंतर अठराशे साठमध्ये त्यांनी विधवा विवाहास सहाय्य केले. इसवी सन अठराशे त्रेसष्टमध्ये बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली व अठराशे पासष्टमध्ये विधवांच्या केशवपणाविरुद्ध न्हाव्यांचा संप त्यांनी घडवून आणला. महात्मा फुल्यांनी अठराशे चौसष्टमध्ये गोखले बागेत विधवा विवाह घडवून आणला. इसवी सन अठराशे अडुसष्टमध्ये दुष्काळ काळात स्वतःच्या राहत्या घरातील हौद अस्पृश्यांसाठी खुला केला. तर इसवी सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये गुलामगिरी हा त्यांनी ग्रंथ लिहिला. चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तरमध्ये त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. अठराशे पंच्याहत्तरमध्ये शेतकऱ्यांच्या शोषणाविरुद्ध अहमदनगर येथे खतफोडीचे बंड घडवून आणले. त्यानंतर अठराशे पंच्याहत्तरमध्ये स्वामी दयानंद सरस्वतींची पुण्यामध्ये मिरवणूक काढण्यास त्यांनी सहाय्य केले. इसवी सन अठराशे शहात्तर ते अठराशे ब्याऐंशी पुणे नगरपालिकेचे ते सदस्य होते. इसवी सन अठराशे ऐंशीमध्ये दारूची दुकानं सुरू करण्यास त्यांनी विरोध केला. त्यानंतर अठराशे ऐंशीमध्ये नारायण मेघाजी लोखंडे यांना मिल हँड असोसिएशन या देशातील पहिल्या कामगार संघटनेच्या स्थापनेत त्यांनी सहाय्य केले. इसवी सन अठराशे ब्याऐंशी मध्ये महात्मा फुल्यांनी विल्यम हंटर शिक्षण आयोगासमोर एक निवेदन दिले व यात प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत देण्याची मागणी केली. अठराशे सत्याऐंशी साली सत्यशोधक समाजातर्फे नवीन मंगलाष्टकांची व नवीन पूजाविधीची रचना करून पुरोहिताशिवाय विवाह घडवून आणण्यास त्यांनी सुरुवात केली. इसवी सन अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये ड्यूक ऑफ कॅनॉट यांची भेट आणि सत्कार झाला. अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी मुंबईतील कोळीवाडा येथे जनतेने रावबहादूर विठ्ठलराव वंडेकर यांच्या हस्ते ज्योतिबा फुल्यांचा सत्कार करून महात्मा ही त्यांना पदवी प्रदान केली व त्यानंतर अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी पुणे येथे महात्मा ज्योतिराव फुले यांचे निधन झाले.